मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पेपर झालेला आहे. आता मुख्य परीक्षेकडे आपल्याला कूच करावी लागणार आहे. मुख्य परीक्षेसाठी केवळ एकशे वीस दिवस आपल्या हातामध्ये आहे. एप्रिलच्या संपूर्ण महिन्यामध्ये तुमची मुख्य परीक्षा या ठिकाणी होणार आहे. मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये इंग्लिश आणि मराठी असे दोन तुमचे क्वालिफाईंग पेपर आहेत आणि पूर्णपणे अ, मा-, अ, एप्रिलचा जो महिना आहे तो या ठिकाणी तुमचा ऑप्शनल पेपर आणि जी एस चे वन टू थ्री फोर आणि एस ए अशा प्रकारचे हे पेपर या ठिकाणी असणार आहे. आता या पेपरला सामोरं जात असताना सर्वात एक यक्ष प्रश्न ज्या, ज्याला आपण म्हणू शकतो, सर्वात महत्वाचा प्रश्न जो आहे तो म्हणजे उत्तर लेखन कौशल्य. ठीक आहे. आता उत्तर लेखन कौशल्य आपल्याला विकसित करावं लागणार आहे, जे आतापर्यंत केलेलं नव्हतं. ओके. असे बरेचसे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्शनलची तयारी नाही केली, जीएसची तयारी नाही केली, पेपर दिला आणि कदाचित त्यांचा रिझल्ट पण या ठिकाणी येऊ शकतो, कारण पेपर हा जुन्याच कंटेंटवर आधारित होता किंवा जुन्याच पॅटर्नवर पूर्व परीक्षेचा पेपर होता. तर आता या एकशे वीस दिवसांमध्ये आपल्याला अभ्यास तर करावा लागणार आहे. प्री क्वालिफाईंग झालोय काय, किंवा जरी नसला झाला तरी दोन हजार सव्वीस ला तर मेन्स द्यायची आहे, पूर्व परीक्षा द्यायची आहे, सत्तावीस ला द्यायची आहे. आणि त्यामुळे आतापासूनच आपण स्वतःला या ठिकाणी प्रिपेअर करा आणि मी सांगतो त्या पद्धतीनं आता उत्तर लेखन कौशल्य हे विकसित करायला सुरुवात या ठिकाणी करा. हे तुम्हाला मी पहिल्यांदाच या ठिकाणी सांगतो, उत्तर लेखन कौशल्य विकसित करण्यासाठी कोणत्याही प्रकारे क्लास लावण्याची आवश्यकता नाही. का बरं? कारण पेपर क्लासच्या मास्तरला लिहायचा नाही, तुम्हाला लिहायचा आहे. आणि म्हणून मग तुम्ही हा मुद्दा लक्षात ठेवा, पेपर जर मला लिहायचा आहे तर मग मला या ठिकाणी हे कौशल्य माझं मलाच या ठिकाणी डेव्हलप करावं लागणार आहे. कसं करायचं ते आता आपण पाहूया. आता बघा, इथं लक्षात घ्या, सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही सर्वजण पदवीचं शिक्षण या ठिकाणी घेतलेलं आहे. काहींनी पदवी घेतलेली आहे, काहींनी पदव्युत्तर शिक्षण घेतलं आहे, काहींनी डॉक्टरेट देखील मिळवले असेल. तर आपण पाहूया पदवीचं शिक्षण आपण आतापर्यंत घेतलेलं आहे. मला एक सांगा, हे पदवीचं शिक्षण घेत असताना आपण जी पदवीची परीक्षा पास झालो ती कशा पद्धतीने झालो, तर वर्णनात्मक पेपर या ठिकाणी सॉल्व्ह केले आणि मग आपल्याला विद्यापीठानं पदवीची डिग्री या ठिकाणी दिलेली आहे, पदवी दिलेली आहे. ठीक आहे. आता बघा, वर्णनात्मक पद्धत याचा अर्थ आपल्याला हे लक्षात घ्या, ही परीक्षा देऊनच वर्णनात्मक पद्धतीने आपले आपले विषय लिहून आपण परीक्षा पास झालो याचा अर्थ आपल्याला लिहिता येते. ठीक आहे ना, लिहिता येते. आपण जे लिहिलेलं आहे ते अ, जो आपला पेपर चेक करणार आहे त्याला वाचता येते आणि म्हणूनच आपण पदवीची परीक्षा पास झालेलो आहे. हा याचा अर्थ आहे, लक्षात घ्या. आता उगाचच हस्ताक्षर अ, म्हणजे सुंदर हस्ताक्षर काढण्याच्या संदर्भात टेन्शन घेत बसू नका तेव्हा त्याचे क्लास लावू नका, नाही ते पण आपले विद्यार्थी क्लास लावतील की हस्ताक्षराचे क्लास आहे ना, तर तसलं काही करू नका आता. तर आपण जे लिहितोय ते मला वाचता येते म्हणजे समोरच्याला पण वाचता येते, याच्यावर विश्वास ठेवा. ठीक आहे. आणि स्पष्ट सुटसुटीत लिहा, ते वाचता येतं, लक्षात घ्या. तर पदवीचं शिक्षण घेतलंय, वर्णनात्मक पद्धतीचे पेपर या ठिकाणी दिले, याचा अर्थ पेपर लिहायला आपल्याला जमणार आहे. मग आता या वर्णनात्मक पद्धतीची सर्वात महत्वाची गरज काय आहे ते नीट समजून घ्या. तर त्याची सर्वात महत्वाची गरज आहे ते म्हणजे कंटेंट, ठीक आहे ना, माहिती असणं, त्या त्या विषयाची माहिती असणं ही सर्वात बेसिक गोष्ट या ठिकाणी आपली आहे. आता जर का एखाद्या घटकाची माहितीच तुमच्याकडे नसेल, पेपर लिहायला येईल का? तर नाही लिहिता येणार. पेपर लिहायला येणार नाहीये, कारण त्या विषयाची माहिती तुमच्याकडे नाहीये, लॅक ऑफ नॉलेज आहे. आणि त्यामुळं ती जे लॅक ऑफ नॉलेज आहे त्याला तुम्हाला हिट करावं लागणार, म्हणजेच तुम्हाला माहिती जमा करावी लागणार आहे, कंटेंट या ठिकाणी घ्यावा लागणार आहे. बरं, ही माहिती कशी असली पाहिजे? तर बेसिक असली पाहिजे, लक्षात घ्या. खूप जास्त खूप डिटेलमध्ये गरज नाहीये, बेसिक इन्फॉर्मेशन पाहिजे. मला तिथं या ठिकाणी आठ दहा ओळी लिहिता आले पाहिजेत, अशा प्रकारची बेसिक माहिती तुमच्याकडे असली पाहिजे. ठीक आहे. आता ही माहिती कशी जमा करणार? एक तर तुम्ही पुस्तकांच्या द्वारे या ठिकाणी करा, एक तर तुम्ही पुस्तकांच्या द्वारे करा किंवा कोणता क्लास लावून त्यांच्या नोट्स ज्या आहेत तर त्यांच्या नोट्सच्या द्वारे या ठिकाणी करा. ठीक आहे. मी काय म्हणतो तरी समजून घ्या की तुम्ही याला वर्णनात्मक पद्धतीच्या या टॉपिकला सामोरं जात असताना तुम्हाला माहिती करून घेणं गरजेचं आहे. त्या त्या विषयाची माहिती या ठिकाणी बेसिक इन्फॉर्मेशन प्राप्त करून घेणं गरजेचं आहे. ती प्राप्त करत असताना तुम्हाला सेल्फ स्टडी करायची असेल तर तुम्ही त्या त्या विषयाचे पुस्तकं वाचा, नाही पुस्तकं वाचायचा, कुठला क्लास जॉईन करत असेल तर तो क्लास जॉईन करा, त्या क्लासच्या माध्यमातून तो सब्जेक्ट आकलन करून घ्या, त्या क्लासचे नोट्स या ठिकाणी घ्या. नोट्स यापूर्वी आपण काय करायचो बघा, जेव्हा आपला पॅटर्न हा ऑब्जेक्टिव्ह होता मेन्सचा, तेव्हा आपण ते नोट्स रट्टा मारायचो. आता रट्टा मारण्याचा कार्यक्रम संपलेला आहे, ठीक आहे ना. आता आपल्याला काय करायचं आहे, ते पुस्तक म्हणा किंवा त्या नोट्स म्हणा, तर त्या आकलन या ठिकाणी करायला पाहिजे. त्याचं आकलन आपल्याला झालं पाहिजे, ते समजलं पाहिजे काय नेमकं आहे, कशाशी संबंधित आहे, ठीक आहे ना, ते कळलं पाहिजे आपल्याला. त्याचं आकलन या ठिकाणी आपल्याला करायचंय. प्रवास संपला का, आकलन होऊन प्रवास संपला का, तो विषय समजला का, नाही, लक्षात घ्या. तो विषय संपला का, तर नाही संपला, तर त्या विषयाचं आकलन झालं पाहिजे. आता उदाहरणार्थ समजा मौर्य साम्राज्य, प्राचीन भारताचा इतिहास आपण पाहतोय, मौर्य साम्राज्य. तर मौर्य साम्राज्य काय आहे ते आपल्याला इथं त्याची पुस्तकातनं क्लास नोट्स मधनं माहिती या ठिकाणी घेतली. कार्यक्रम संपला का, नाही संपला, लक्षात घ्या. किंवा आपण पाहूया सोपा घटक पाहूया, अठराशे सत्तावन्नचा उठाव. अठराशे सत्तावन्नचा उठाव हा टॉपिक आपण अभ्यासत असताना एक पुस्तक वाचलं, त्या पुस्तकातनं तो अठराशे सत्तावन्नचा उठाव समजून घेतला, तेव्हा कुठला शिक्षकाचा क्लास केला तर त्या क्लासच्या माध्यमातून तो घटक आपण समजून घेतला, काय होतं अठराशे सत्तावन्नचा उठाव, हे सगळं आपण घेतलं. त्याच्या नोट्स पण आपण पाहिलेल्या आहेत. आता लक्षात घ्या, क्लास तुम्हाला कुठपर्यंत उपयोगी पडेल? क्लास तुम्हाला फक्त कंटेंट या ठिकाणी प्रोव्हाइड करेल आणि तो विषय समजून सांगेल. काय मी म्हणतो तरी समजून घ्या. क्लासला पण या ह्याच्यामध्ये मर्यादा आहेत बरं का. काय क्लास काय करणार आहे, क्लास तुम्हाला या ठिकाणी तो विषय समजून सांगेल, तो सम-, समजून सांगितल्यानंतर त्याच्या नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड करेल. ठीक आहे. आता पूर्वीच्या पॅटर्नमध्ये त्या नोट्स आपण रट्टा मारून पेपरला जायचो, आता त्या नोट्स रट्टा मारून चालणार नाही. ते तुम्हाला दोन प्रक्रियेतून जावं लागणार आहे. एक म्हणजे त्या नोट्स किंवा ते पुस्तक तुम्हाला आकलन करावं लागणार आहे, तो विषय समजून घ्यावा लागणार आहे. तो विषय समजून घेतल्यानंतर त्याचे तुम्हाला या ठिकाणी नोट्स काढायचे आहेत, ज्याला आपण शॉर्ट नोट्स या ठिकाणी म्हणतो. तर त्या शॉर्ट नोट्स तुम्हाला या ठिकाणी काढायच्या आहेत, लक्षात घ्या. त्याच्या पण शॉर्ट नोट्स तुम्हाला या ठिकाणी काढायच्या आहेत. नोट्सच्याही नोट्स काढायच्या आहेत, ठीक आहे ना. आता तुम्ही म्हणता नोट्सच्या नोट्स कशासाठी काढायच्या आणि का काढायच्या, मुद्दा नीट समजून घ्या. पेपरला तुम्हाला जायचं आहे, पेपर लिहायचा आहे. पेपर लिहित असताना तुमच्याकडे जर ते छोटे छोटे कंटेंट असेल तर तुम्ही मोठं उत्तर लिहू शकता. जर छोटे कंटेंट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही उत्तर लिहू शकणार नाही. हा माझा महत्वाचा मुद्दा आहे, तो नीट समजून घ्या. जसं की उदाहरणाच्या साठी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो बघा, तर आपण एक महत्वाचा प्रश्न जर समजा घेतला की अठराशे सत्तावन्नचा उठाव, हे सर्वांना माहिती आहे म्हणून मी हा मुद्दा या ठिकाणी घेतोय बघा. तर समजा अठराशे सत्तावन्नचा उठाव, त्याची कारणं स्पष्ट करा, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी आहे, ठीक आहे ना. तर तुमच्याकडे या अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे जे काही बिंदू तुम्हाला लिहायचे आहेत, जे काही आठ दहा बिंदू तुम्ही लिहिणार आहात, ते बिंदूची तुमच्याकडे शॉर्ट नोट्स असले पाहिजेत. फक्त बिंदूचे पॉइंट्स म्हणतोय मी, मी डिटेल म्हणत नाही, डिटेल डोक्यामध्ये ठेवायचं. सत्तावन्नच्या उठावाचं डिटेल जे काही त्या त्या टॉपिकचं डिटेल जे आहे ते डोक्यामध्ये ठेवायचं. मग आपल्या कागदावर काय उतरवायचे आहे, फक्त पॉइंट्स उतरवायचे आहेत, ठीक आहे ना. तर फक्त पॉइंट्स जे आहेत ना, ते पॉइंट्सच फक्त तुमच्या कागदावर उतरवायचे आहेत, त्याच्या नोट्स तुम्हाला तयार करायच्या आहेत, त्याच्या नोट्स तयार करायच्या आहेत. आणि कृपा करून त्या नोट्स स्वतःच्या हस्ताक्षरातच लिहा, टाईप करून घेऊ नका, वेळ पण नाहीये. स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये त्या नोट्स लिहा. आणि मला अठराशे सत्तावन्नच्या उठावाचा घटक अभ्यासत असताना मी अठराशे सत्तावन्नच्या उठावाची कारणं करेल, मी अठराशे सत्तावन्नच्या उठावाचा परिणाम या ठिकाणी करेल, मी अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं महत्व करेल आणि त्याचे छोटे छोटे नोट्स या ठिकाणी मायक्रो नोट्स पॉइंट्स फॉर्म मध्ये ते मी या ठिकाणी लिहेन. लक्षात घ्या, हे जे पॉइंट्स तुम्ही या ठिकाणी लिहिता ना, तर तीच पॉइंट्स तुमच्या या ठिकाणी संजीवनी आहे, लक्षात घ्या. कारण याच पॉइंटच्या आधारावर तुम्ही या ठिकाणी पेपर लिहू शकता, हे लक्षात घ्या. ज्या विद्यार्थ्याकडे हे पॉइंट्स या ठिकाणी नसतील ना, तर तो विद्यार्थी या ठिकाणी पेपर लिहू शकणार नाही. आणि तुम्हाला पेपर लिहित असताना काय वाचायचंय, तो या ठिकाणी घटक समजून घ्यायचा आहे, आकलन त्याचं करायचं आहे, त्याचे या ठिकाणी पॉइंट्स जे शॉर्ट नोट्सच्या स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी जमा करायचे आहेत, हे सगळं या ठिकाणी झाल्यानंतर मग तुम्हाला आता तो प्रश्न लिहिण्याचा सराव या ठिकाणी करायचा आहे.
मग सराव करण्यासाठी टेस्ट पेपर लावायचेत का? टेस्ट पेपर किंवा टेस्ट सिरीज लावायची असेल तर लावू शकता तुम्ही. परंतु माझं असं म्हणणं आहे, तुम्ही स्वतः जिथं अभ्यास करता त्याच ठिकाणी तुम्ही ते पॉइंट्स जे आहे ते या ठिकाणी तुमच्याकडे या ठिकाणी आल्यानंतर त्या पॉइंटच्या आधारावर मला उत्तर लिहिता येतंय का नाही त्याचा सराव या ठिकाणी करा. ठीक आहे ना. आणि मग तो उत्तर लिहित असताना हे लक्षात ठेवा, आपल्याला ती वेळेची मर्यादा इथे या ठिकाणी साधणं खूप जास्त गरजेचं आहे. वेळेची मर्यादा खूप इम्पॉर्टंट आहे. याचं कारण काय, तुम्हाला लक्षात घ्या, वीस प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे जीएस मध्ये. मग या वीस प्रश्न तुम्हाला त्या तीन तासांमध्ये लिहिता लिहायचा आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला किती वेळ दिला पाहिजे हे तुमच्याकडे या ठिकाणी टाइम पिरियड या ठिकाणी असला पाहिजे. तर एक अंदाज असा या ठिकाणी आहे की पाच ते सात मिनिटामध्ये, सात मिनिट आपण पकडूया, ठीक आहे ना. तर सात मिनिट आपण सुरुवातीला या ठिकाणी पकडूया, तर त्या सात मिनिटांमध्ये आपल्याला तो प्रश्न या ठिकाणी लिहायचा आहे. हे पॉइंट्स लिहून त्या पॉइंट्स मध्ये मसाला भरून तुम्हाला या ठिकाणी ते उत्तर या ठिकाणी लिहायचं आहे. ठीक आहे ना. लक्षात घ्या, उत्तर लिहित असताना उत्तराला थेट पद्धतीने सुरुवात करायची, प्रस्तावना खूप लांब लचक या ठिकाणी लिहायची नाही आणि शेवट जो आहे जो तुम्ही या ठिकाणी कन्क्लुजन करता तो पण खूप लांब लचक या ठिकाणी लिहायचा नाही. अत्यंत सोप्या भाषेमध्ये तुम्हाला प्रस्तावना आणि एंड या ठिकाणी करायचा आणि त्याच्या आतमध्ये जे मटेरियल करायचं ना ते पॉइंट फॉर्म मध्ये किंवा ते पॉइंट्स या ठिकाणी तुम्हाला आतल्या मटेरियलमध्ये या ठिकाणी आणायचं आहे. तर या पद्धतीनं सराव तुम्हाला आतापासूनच करावा लागणार आहे, हे लक्षात असू द्या. तुम्हाला मी काय सांगितलंय, तुम्हाला मी हे सांगितलेलं आहे या सेशनमध्ये की तुम्ही पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलेलं आहे, वर्णनात्मक पद्धतीची परीक्षा पास झालेला आहात, याचा अर्थ तुम्हाला लिहिता येते. आता फक्त काम काय करायचंय की तुम्हाला त्या त्या सब्जेक्टची माहिती जमा करायची आहे. ही सब्जेक्टची माहिती जमा करत असताना तुम्हाला जर सेल्फ स्टडी करून त्या त्या पुस्तकातलं ते माहिती कलेक्ट करायची असेल तुम्ही करू शकता, किंवा क्लास तिथे या ठिकाणी कोणताही क्लास या ठिकाणी जॉईन करून त्या त्या विषयाचा त्या क्लासच्या नोट्स तुम्ही या ठिकाणी प्राप्त करू शकता. त्या क्लासमध्ये त्या टॉपिकचं महत्व, तो टॉपिक तुम्ही या ठिकाणी समजून घेऊ शकता, त्या नोट्स या ठिकाणी तुम्ही आणू शकता. लक्षात घ्या, इथून पुढचा तुमचा खरा अर्थानं प्रवास सुरू होतो. या नोट्सच्या मायक्रो नोट्स तुम्हाला काढायच्या आहेत, तो विषय समजून घ्यायचा आहे, मायक्रो नोट्स काढायचे आहेत. मायक्रो नोट्स, शॉर्ट नोट्स म्हणजे काय, तुम्हाला त्या त्या विषयाचे त्या त्या घटकाचे पॉइंट्स डेव्हलप करायचे आहेत आणि ते पॉइंट्स तुम्हाला या ठिकाणी पाठ करायचे आहेत, ते मेमोराईज या ठिकाणी करायचे आहेत आणि त्या पॉइंटच्या आधारावर तुम्हाला इथे या ठिकाणी पेपर लिहायचा आहे. ठीक आहे ना. तर हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. तर या पद्धतीचं तुम्हाला इथे या ठिकाणी लिहायचं. जसं की आता दोन हजार पंचवीसच्या युपीएससीच्या पेपरमध्ये या ठिकाणी इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन जे होतं तर त्यातलं स्थापत्य जे आहे तर त्या स्थापत्यावर प्रश्न विचारला गेला.
मग त्या स्थापत्याच्या संदर्भामध्ये जे प्रश्न मला त्या पेपरमध्ये उत्तरामध्ये लिहायचे त्याचे पॉइंट्स मला जमा करायचे आहेत. ते पॉइंट्स माझ्याकडे असेल तरच मी ते लिहू शकेल, तो कंटेंट माझ्याकडे असेल तरच मी ते लिहू शकेल. फक्त कंटेंट आपल्याकडे येऊन उपयोग नाही, क्लास घेऊन उपयोग नाही, पेपर शेवटी तुम्हाला द्यायचा, क्लासच्या मास्तरला द्यायचा नाहीये. म्हणून मग तो सब्जेक्ट त्याच्याकडनं समजून घ्या, ते नोट्स त्याच्याकडचे घ्या आणि मग तुम्ही त्या नोट्सला स्वतःच्या पॉइंट्समध्ये या ठिकाणी करा आणि ते पॉइंट्स तुम्हाला पेपरमध्ये उतरवायचे आहेत. अशा पद्धतीचं नियोजन करायचंय आणि रोज तुम्हाला आता पेपर सॉल्व्ह करण्यासाठी वेळ द्यायचा आहे, लक्षात घ्या. मग त्याच्यामध्ये एक एक घटक व्यवस्थित करा. सर्वात पहिल्यांदा अभ्यासक्रम पाहून घ्या, अभ्यासक्रम घ्या आणि अभ्यासक्रमाच्या नुसार तुम्ही तो तो विषय, तो तो टॉपिक व्यवस्थित समजून घ्या आणि तो टॉपिक समजून घेतला जातो. जसं की आता अकबर आहे, अकबराचं या ठिकाणी धोरण, धार्मिक धोरण, अकबराच्या धार्मिक धोरणावर काय काय आपल्याला पॉइंट्स लिहायचे आहेत, पाच पॉईंट आहेत. मग हे पाच पॉईंटचे माझे स्वतःचे नोट्स, ज्याला शॉर्ट नोट्स म्हणतो त्याला, तर ते पॉईंट फॉर्म मध्ये ते एक वहीच करा मेंटेन. त्याच्यामध्ये अकबराच्या धार्मिक धोरणाचे पॉईंट्स काढा, one two three four five, मग ते पॉईंट्स माझे या ठिकाणी आलेत. हा, आता मी त्या पॉईंटच्या आधारावर अकबराच्या धार्मिक धोरणावर मी इथे या ठिकाणी दीडशे शब्दामध्ये लिहू लिहू शकतो का, त्याचा सराव तुम्हाला करायचा आहे. आणि तो पेपर या ठिकाणी, ते प्रश्न मी या ठिकाणी वेळेच्या मर्यादेत म्हणजे सात मिनिटांमध्ये मी ते लिहू शकतो का, हे तुम्हाला या ठिकाणी डेव्हलप करायचं आहे, हे लक्षात घ्या. याच्यासाठी कोणताही क्लास लावायची गरज नाही, कोणत्या शिक्षकाची मदत घ्यायची नाही. शिक्षकाची मदत कधीपर्यंत, पेपर चेक करून देता का सर, रिक्वेस्ट आहे, इथपर्यंत आहे, ठीक आहे ना. तर त्याच्यानंतर, कारण स्वतःलाच तुम्हाला घाम गाळावा लागणार आहे, लक्षात घ्या. पेपर तर तुम्हालाच लिहायचा, त्यामुळं ही हा सराव तुम्हाला या ठिकाणी करावा लागेल. परत परत मी सांगतो की एक तर माहिती असली पाहिजे, त्या सब्जेक्टचं बेसिक बेसिक नॉलेज तुमच्याकडे असलं पाहिजे आणि त्या बेसिक नॉलेजशी संबंधित तुमच्याकडे शॉर्ट्स नोट्स असल्या पाहिजे, स्वतःचे पॉइंट्स असले पाहिजे, त्या पॉइंटच्या द्वारे पेपर लिहायचा सराव तुम्हाला करायचा आहे. अशी एक फुल स्क्रिप्ट तयार करा, त्याच्यामध्ये त्या प्रत्येक सब्जेक्ट जे आहे तर त्या प्रत्येक सब्जेक्टचे पॉइंट्स तुम्हाला फक्त लिहायचे आहेत. बघा, पॉइंट जर तुम्ही लिहिले ना तर त्या पॉइंट्समध्ये मटेरियल पण आणू शकता, लक्षात घ्या. पॉइंट्स लिहिले, जसं की आपण पाहतो बघा, सामोसा आपण खातो बघा, तर सामोसाचं जे वरचं आवरण जे आहे त्याला मी पॉइंट्स म्हणतोय आत्ताच्या फॉर्ममध्ये. सामोसाचं वरचं आवरण ते पाहूनच तर या ठिकाणी सामोसा विकला जातो ना, हे लक्षात घ्या. आणि मग त्या सामोसाच्या आतमध्ये जे काही तुम्हाला मसाला भरायचा आहे पेपरच्या दिवशी भरू, पण त्याच्यासाठी ही ज्ञान, हे विषयाचं आकलन हे मेंदूमध्ये पहिल्यांदा उतरवणं गरजेचं असतं. तर या पद्धतीचा स्वतःला या ठिकाणी तयार करायला शिका, हे लक्षात घ्या. ते तुम्हाला आतापर्यंत आतापासून या ठिकाणी करावं लागणार आहे. नोट्स आहे, पुस्तक आहे, ते पुस्तक वाचल्यानंतर तो टॉपिक अभ्यासल्यानंतर त्याच्या शॉर्ट नोट्स, त्याचे शॉर्ट पॉइंट्स तुमच्याकडे स्वतःचे ते या ठिकाणी डेव्हलप झाले पाहिजे. आता ही ती वेळ आलेली आहे, आतापासून त्या ठिकाणी तयारी लागा. पेपरमध्ये, पूर्व परीक्षेच्या पेपरमध्ये जरी मार्क कमी पडले परंतु क्लास वन अधिकारी होण्याचं स्वप्न असेल तर इकडच्या तिकडच्या छोट्या मोठ्या परीक्षांकडे लक्ष घालण्यापेक्षा ती राज्यसेवेचीच परीक्षा या ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करा. नाहीतर काय होतं, परीक्षा येत असतात आणि तुम्ही परीक्षा देत असतात.
परीक्षेच्या मागे जर तुम्ही धावत गेला तर दरवर्षी परीक्षा येणार आहे, वर्षातून चार परीक्षा येणार आहे, चार परीक्षांना तुम्ही सामोरं जाणार आहे, चारही परीक्षा नापास होणार आहे, परत पुढचं वर्ष येणार आहे, पुढच्या वर्षाच्या परत चार परीक्षा येणार आहे, एकही परीक्षा पास होणार नाही. कारण मग तुम्ही त्या विषयाची जी डिमांड आहे, त्या परीक्षेची जी डिमांड आहे, जी रिक्वायरमेंट आहे तीच पूर्ण करत नाही. आणि म्हणून माझं तुम्हाला या ठिकाणी सजेशन असेल की जर राज्यसेवेच्या द्वारे क्लास वन अधिकारी बनण्याचं स्वप्न बाळगत असाल तर तीच परीक्षा कॉन्सन्ट्रेट करा. आणि जर का तसं नसेल तर राज्यसेवेच्या खालच्या ज्या परीक्षा आहेत, कंबाईन गट ब, गट क, सरळ सेवा, बाकीच्या ज्या परीक्षा आहेत त्या करा आणि मग राज्यसेवेकडे शिफ्ट व्हा. असाही प्रवास केला तरी चालेल. परंतु अनुभव असा सांगतो, तलाठी हा जनरली हा या ठिकाणी कलेक्टर बनत नाही, डेप्युटी कलेक्टर बनत नाही, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे एकदा का तुम्हाला सरकारी नोकरी लागली, मग ती कोणती पण असू द्या, तुमच्या घरातले लोक या ठिकाणी लगेच लग्नाला तयार राहतात, ते लग्न लावून देतात. लग्न प्रपंच एकदा मागा लागला की मग हे अधिकारी बनण्याचं, मोठा अधिकारी बनण्याचं स्वप्न राहत नाही, लक्षात घ्या. आणि त्यामुळं आत्ताच ठरवा की आता माझ्याकडे वय आहे, माझ्याकडे वेळ आहे, तर त्या वेळेचा सदुपयोग करायचा आहे. क्लास वन ची परी पोस्ट त्या ठिकाणी मिळवायची आहे, तर राज्य सेवेलाच या ठिकाणी समोर ठेवा आणि त्याची जी काही परीक्षा पास होण्यासाठी जी रिक्वायरमेंट आहे ती पूर्ण करण्यासाठी आतापासूनच या ठिकाणी कामाला लागा. जरी पूर्व परीक्षा पेपरला चांगले मार्क नसले पडले तरी सव्वीस ची वेळ आहे, कारण सव्वीस ला एकतीस मे ला तुम्हाला पेपर द्यायचा आहे पूर्व परीक्षेचा, आणि त्या पूर्व परीक्षेच्या पेपरला सामोरं जाण्याचा जायचं असेल तर आतापासून, आता नंतर ऑक्टोबरची त्याची मेन्स आहे, मग आतापासून आपण मी ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने तुम्हाला सराव करावा लागणार आहे, हे लक्षात घ्या. तर मुद्दा परत एकदा सांगतो की तुम्हाला त्या पद्धतीची माहिती जमा करून, नोट्स मिळवून, त्याचे तो सब्जेक्ट आकलन करून शॉर्ट नोट्स पॉइंटच्या स्वरूपात काढून ठेवायचे आणि त्यानुसार उत्तर लेखनाला सर्व सराव त्या ठिकाणी करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, बस एवढंच बोलायचं होतं. पुढच्या वेळेस भेटूया नवीन मुद्द्याशी संबंधित काही महत्त्वाचे मुद्दे घेऊन, ते तुमच्याशी मला अजून डिस्कस करायचं आहे. थांबूया आपण. धन्यवाद. Thank you, thank you very much.